नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. सूत्राची माहिती. हल्ली नांदुरा शहरामध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये चर्चाचा विषय. आखिर कोण होंगे वो दोन नगरसेवक जिनके सर पर होगा नगरसेवक का ताज? नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, प्रभाग क्रमांक दोन मधून कोण मारणार बाजी? नांदुरा नगरपरिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी वातावरण दिवसेंदिवस चांगलेच तापू लागले आहे. प्रभाग क्रमांक दोन, वार्ड क्रमांक तीन, चार मध्ये यंदा चुरशीची लढत पाहायला मिळणार असल्याचे चित्र आहे. नवाबपुरा, चोपडे लेआउट, ताजनगर, सय्यद जमालपुरा आणि आठवडी बाजार या भागांचा समावेश असलेल्या या प्रभागात सध्या चार प्रमुख उमेदवार चर्चेत आहेत. या प्रभागातून पुढील उमेदवार रिंगणात उतरले आहेत. आखिर किसके सर पर होगा नगरसेवक नाम का ताज? एक शेख अनवर, हाजी शेख बाबा पेहलवान, दोन मोहम्मद साजिद, हाजी अब्दुल रशीद, तीन मोहम्मद मोहतेशम रजा, हाजी मोबिनुल रहमान आझाद रिझवी, चार जुबैर खान, हाजी सफदर खान. या चारही उमेदवारांची मुळे जनसामान्यांमध्ये घट्ट रुजलेली आहेत. सर्वांचाच आपापल्या भागात मजबूत जनसंपर्क, सामाजिक कार्य आणि कार्यकर्त्यांची फौज आहे. त्यामुळे कोणीच कमी पडत नाही. आणि मतदारांनी कोण बाजी मारणार या प्रश्नावर गोंधळून टाकले आहे. स्थानिक चर्चा काय सांगते? नवाबपुरा व सय्यद जमालपुरा भागात शेख अनवर पैलवान यांना पारंपरिक पाठिंबा असल्याची चर्चा आहे. तर चोपडे लेआउट आणि ताजनगरमध्ये मोहम्मद साजिद यांचे शिस्तबद्ध कामकाज व प्रामाणिक प्रतिमा जनमानसात स्थिरावली आहे. मोहतेशम रजा हे युवा नेतृत्व म्हणून चर्चेत असून नवीन मतदार वर्ग आणि युवकांमध्ये लोकप्रियता मिळवत आहेत. दुसरीकडे जुबेर खान हे मैदानात उशिरा प्रवेश करूनही चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहेत. विशेषतः आठवडी बाजार परिसरात त्यांचा प्रभाव जाणवत आहे. मतदारांचे मन कोणाकडे झुकते? गेल्या काही दिवसांपासून घराघरात राजकीय चर्चांना जोर आला आहे. महिलांचा आणि युवकांचा कल निर्णायक ठरणार असा अंदाज आहे. चारही उमेदवारांकडे सर्व समाजाचे आणि वॉर्डातील गटाचे पाठबळ आहे. त्यामुळे अंतिम निकाल कोणताही अनपेक्षित वळण घेऊ शकतो. निवडणूक लढत होणार अत्यंत चुरशीची. सध्या तरी या वॉर्डातील निवडणूक ही चौरंगी होणार असून प्रत्येक उमेदवाराने प्रचाराला वेग दिला आहे. पोस्टर, घरभेटी, गटसभा, सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
निष्कर्ष: नांदुरातील या वॉर्डामधील निवडणूक ही राजकीय खेळीपेक्षा जनतेच्या विश्वासाची परीक्षा असणार आहे. शेवटी कोण मारणार बाजी, हे सांगणे कठीण असले तरी हे निश्चित आहे की ही लढत अत्यंत अटीतटीची आणि लक्षवेधी ठरणार आहे. आपण आपली राय कमेंट करून, लाईक करून सांगा, आपला हक्काचा नगरसेवक कोण?